यमराजाची सासूरवाडी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पौराणिक सारस्वतपूर म्हणजेच सावनेर नगरी रामभक्ताच्या गर्दीनं गजबजून गेली. रामनवमीच्या दिवशी साजरा झालेला भक्तिभाव, रोषणाई, देखावे, मिरवणूक, जयघोष आणि अन्नदान हे साऱ्यांचं शहरात अनोख्या आध्यात्मिक उत्साह घेऊन गेले. शहरातील सर्व रस्ते भगव्या ध्वजांनी, आकर्षक रांगोळ्यांनी आणि विद्युत रोषणाईने झळाळून निघाले. सर्वत्र जय श्री रामच्या गजरानं वातावरण दुमदुमून गेले. ठिकठिकाणी भव्य स्वागतद्वार उभारण्यात आले, तर अन्नदान व भंडाऱ्याचे स्टॉल भाविकांसाठी सज्ज होते. रामायण प्रसारक मंडळ, व्यापारी संघ, शहर प्रशासन, पोलीस यंत्रणा आणि विविध विभागांच्या उत्कृष्ट समन्वयातून भव्य मिरवणूक अत्यंत शिस्तबद्ध आणि उत्साहात पार पडली आहे. खासदार श्यामकुमार बर्वे, आमदार डॉक्टर आशिष देशमुख, माजी मंत्री सुनील केदार, डॉक्टर राजू पोतदार, मनोहर कुंभारे यांच्यासह अनेक मान्यवरांच्या हस्ते श्रीराम पालखींचं विधिवत पूजन झालं आणि मिरवणुकीला शुभारंभ झालाय. मिरवणुकीत सटवा माता मंदिर, हेमाडपंथी शिवमंदिर, भगवान श्रीराम दरबार, संजीवनी पर्वत, ओम शांती, अयाचित राम मंदिर, झेंडा चौक मित्रमंडळ, विश्व हिंदू परिषद व इतर संस्थांच्या झाक्यांनी अप्रतिम देखावे सादर करून उपस्थितांचे मन जिंकले आहे. सायंकाळी 6 वाजता मिरवणुकीला सुरुवात होऊन रात्री 10 वाजता मुरलीधर मंदिरात समारोप झाले. त्यानंतर महाआरतीनं कार्यक्रमाची सांगता झाली. बाजार चौक जयस्तंभला हजारो दिव्यांनी सजवण्यात आलं होतं. बाल श्रीकृष्णांच्या हस्ते दहीहंडी फोडून प्रसाद वाटप करण्यात आला. लोकशक्ती, शिवकृपा, आर्यन ग्रुप यांनी भव्य राम दरबार सजवून जागरणाचं आयोजन देखील केलं होतं. अतिरिक्त पोलीस अधीक्षक रमेश धुमाळ आणि उपविभागीय पोलीस अधिकारी अनिल मस्के यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस, होमगार्ड, पोलीस पाटील, नगर परिषद अधिकारी, अग्निशमन व आरोग्य विभाग, विद्युत विभाग, पत्रकार बंधू, स्वयंसेवक यांनी एकदिलानं कामगिरी बजावली आहे. भंडाऱ्यात भाविकांसाठी मसाला भात, पोहे, लाडू, जिलेबी, भेळ, मठ्ठा, आईस्क्रीम यांचा भरगच्च महाप्रसाद सुद्धा ठेवण्यात आला होता. विशेष म्हणजे स्वच्छता विभागानं वेळेवर सफाई करून आपली कार्यक्षमता सिद्ध केली. या भव्य यशामध्ये रामायण प्रसारक मंडळाचे शंकर आगलावे, पवन जयस्वाल, अरविंद लोधी, तुषार उमाटे, लक्ष्मीकांत दिवटे, शैलेश जैन, किशोर पटेल, अभिषेक सिंग गहरवार, दिलीप घटे, रमेश दिवटे, सुभाष दिवटे, वासुदेव भोळे, विविध सामाजिक संघटना, राजकीय पक्ष, पत्रकार बंधू आणि शहरातील नागरिकांनी एकत्र येत योगदान दिलंय. सावनेरची हे ऐतिहासिक रामनवमी शोभायात्रा सर्वांच्या स्मरणात कायमच कोरली गेली. Garja Maharashtra 24 News करिता आमचे प्रतिनिधी किशोर ढुंडेले, सावनेर, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.